लिंग गुणोत्तर प्रमाण वाढीच्या दृष्टीने समिती गठीत करावी, जिल्हाधिकारी जलज शर्मा. गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदानतंत्र लिंग निवडीस प्रतिबंधक कायदा 1994 सुधारित 2003 कायद्याचा प्रचार प्रसिद्धी प्रभावीपणे करण्यासोबतच गेल्या 3 वर्षात ज्या तालुक्यात लिंग गुणोत्तर प्रमाण घटलं आहे तेथे लिंग गुणोत्तर वाढीकरिता प्रभावी अंमलबजावणीसाठी समिती गठीत करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात PCPNTD अंतर्गत जिल्हा दक्षता समितीच्या आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी श्री शर्मा बोलत होते. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, नाशिक निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय देवकर, मालेगाव महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, डॉक्टर हर्षल नेहते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत देवरे, जिल्हा परिषदचे कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील, पोलीस अधीक्षक MV Chavan, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर राहुल हडपे, ॲडव्होकेट सुवर्णा शेपाळ यांच्यासह सर्व वैद्यकीय अधीक्षक व अधिकारी उपस्थित होते. जिल्हा अधिकारी श्री शर्मा म्हणाले की, काही तालुक्यात गत 3 वर्षात लिंग गुणोत्तर कमी झाल्याचं निदर्शनास आलं आहे. ही बाब चिंताजनक असून लिंग गुणोत्तर घटण्याची नेमकी कारणे शोधणं व त्यावर प्रभावी उपाययोजना करण्यासाठी एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी व जिल्हा महिला बालविकास विभाग यांच्यामार्फत समिती गठीत करण्यात येऊन याबाबतचा अहवाल त्वरित सादर करावा. गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदानतंत्र लिंग निवडीस प्रतिबंधक कायद्यानुसार जिल्ह्यातील अवैध सोनोग्राफी केंद्राची काटेकोर तपासणी केली जावी, तसेच केलेल्या कार्यवाहीची माहिती सादर करावी. मातृवंदना योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे प्रतिबंधित असलेले लाभ त्वरित प्रदान करण्यात यावे. यासोबतच प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व आभा कार्डसाठी प्रत्येक व्यक्तीची नोंदणी होणे आवश्यक असून यातून जिल्ह्यातील एकही व्यक्ती सुटता कामा नये याबाबतचे सूत्रबद्ध नियोजन करावं. नोंदणीसाठी ग्रामीण भागासह शहरातही विशेष कॅम्प आयोजित करून नागरिकांची नोंदणी करण्यास गती द्यावी, अशा सूचनाही जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी बैठकीस दिल्या.